तर कशा आहात तुम्ही? Welcome back to my new blog. तर मी आजपासून डेली ब्लॉग टाकणार आहे. उद्या पण आपला ब्लॉग येईल, परवा पण येईल. मी आता इथे शेतात आलेलो आहे. इकडच्या साईडला आमचं शेत आहे आणि अगदी रोमांचक वातावरण झालेलं आहे. वरती पाऊस म्हणजे पाऊस पडतोय आणि हिरवगार वातावरण आहे. सगळीकडे हिरवगार वातावरण आहे. इकडच्या साईडला वाट दिसत आहे आपल्याला. आणि मी सहज मी दररोज शेतात येतो आणि मी दररोज शेतात येतो. आज मी थोडं लवकर आलो होतो, कारण आज शनिवार होता. शनिवारमुळं आज हाफ डे होता. हाफ डेला 12:30, 12 वाजता शाळा सुटते. सगळीकडे ते हाफ डे लागू असतात. आणि शेतात आल्यावर मन हॅपी हॅपी होऊन जातं, कारण असं जेव्हा वातावरण असतं तेव्हा इतकं मन रोमांचक होतं की असं वाटतं की इथंच राहून जा, निघूच नाही. वरून पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस चालू आहे. काल रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आज सकाळी 6 वाजता पासून पण पाऊस सुरू होता, 7:30, 7:45पर्यंत. आणि मी तुम्हाला बोलता बोलता खालून वर आलो आणि इथे तुम्हाला मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवलं असं नाही हे सगळं, म्हणजे इथं काय काय आहे. आणि खूपच रोमांचक वातावरण आहे इकडे. हे बघू शकता आपण. आणि इकडे मोसंबीचा बगीचा आहे, तिकडे पण मोसंबीचा बगीचा आहे आणि सोयाबीन आहे. इकडच्या साईडला घास लावलेला आहे आणि खूप रोमांचक वातावरण आहे आपल्याला. म्हणजे आपण बघू शकता कसे रोमांचक वातावरण आहे. पण मी दररोज शेतात येतो, दररोज म्हणजे मन हॅपी हॅपी होऊन जातं. मी तुम्हाला पहिले सांगितलं तसं, कारण मला शेतात आल्यावर खूप शांती भेटते मनाला, हे हिरवंगार वातावरण पाहून. आणि हे बघू शकता तुम्ही कसं हिरवंगार वातावरण आहे, एकदम रोमांचक वातावरण आहे. तर चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.